रसिक प्रेक्षक बांधवांचे Lekhani Shashtra न्यूजमध्ये हार्दिक स्वागत. मेहकर येथे घरामध्ये सिलेंडरचा स्फोट होऊन घरात लागली आग. मेहकर येथे बागवानपुरामध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन घरात आग लागली. संसार उपयोगी साहित्यासह हज यात्रेसाठी जमा केलेली 1 लाख रुपये रोख रक्कम जळून खाक झाल्याचे माहिती पडली आहे. सुदैवाने जीवितहानी टळली असून मेहकर वार्ड क्रमांक 11 बागवानपुरा येथे दिनांक 27/9/2024 रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास हलिमाबी शेख मैदू या महिलेच्या राहत्या घरात स्वयंपाक गॅसच्या सिलेंडरचा स्फोट होऊन आग लागून सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. तसेच हज यात्रेला जाण्यासाठी जमा असलेली रक्कम 1 लाखसुद्धा जळून खाक झाली आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. घटनेची माहिती मिळताच मेहकर येथील पत्रकार रकीब बागवान यांनी तात्काळ महसूल विभागाचे मंडळ अधिकारी PK Metangade, GN Mahajan, Shivshankar Nikas तलाठी तसेच ग्रामीण रुग्णालय आरोग्य विभागाचं 108 डायल करून डॉक्टर अशोक पिसे, आपत्कालीन सहाय्यक संदीप पागोरे, मेहकर पोलीस स्टेशनचे कर्मचारी संजय पवार, वाघमारे, समाधान आरमाड यांना माहिती दिली व माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. पंचनामा केलेल्या या आगीत एकूण 1,25,000 रुपये नुकसान झाल्याची आणि त्याची नुकसान भरपाई ही शासनाकडून मिळावी अशी पीडित कुटुंबाची मागणी आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी अब्दुल मास्टर, सादिक बागवान, रकीब बागवान, पत्रकार मुजाहिद बागवान, उपेद बागवान, हशेर बागवान, दानिश बागवान, साबीर बागवान, मुफीज बागवान व इतर समाजबांधवांनी अथक परिश्रम घेतले. बघत रहा Lekhani Shastra news. जय हिंद.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shastra news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.